Badlapur बलात्कार प्रकरणातील आरोपी akshay shinde याची एस आय टीकडून चौकशी सुरू आहे. त्याला कोठडीही देण्यात आली होती, त्यामुळे त्याला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आले होते. मात्र आणखी एका गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यासाठी बदलापूर पोलीस आज तळोजा येथे आले होते. सकाळी साडेपाच वाजता पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले होते. अक्षयचा ताबा घेऊन त्याला बदलापूरकडे नेत असताना ठाण्याच्या हद्दीत अक्षयने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सेल्फ डिफेन्ससाठी गोळीबार केला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. मात्र पोलिसांनी या वृत्ताला अद्याप दुजोरा दिला नाहीये. या झटापटीत एका पोलिसालाही गोळी लागल्याने हा पोलीस अधिकारी जखमी झालाय. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यापैकी पोलिसांची प्रकृती गंभीर आहे. अक्षयने व्हॅनमध्येच पोलिसांवर गोळीबार केला. त्याने तीन राऊंड फायर केले, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याने पोलिसांच्या पायावर गोळीबार केला, त्यामुळे स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला, त्यात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. कळवा रुग्णालयात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे.